नमस्कार मंडळी, काय म्हणताय? मी काय नाही म्हणत बघा. बाकीच्या बायकांसारखी सुद्धा मी आता मस्तपैकी उठलेले आहे. दररोज सकाळची कामं झालेली आहे, चहा पाणी नाश्ता वगैरे. आता लागलेले आहे स्वयंपाकाला. आणि तोच डोक्यात प्रश्न की स्वयंपाकाला काय करायचं. किती मोठा प्रश्न असतो ना बायकांच्या डोक्याला त्रास देणारा. दुसरं कुठल्याच विषयाचा जेवढा त्रास होत नसेल ना बायकांच्या डोक्याला, तेवढा त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने जास्त त्रास ह्या विचार करून होतो की आत्ता काय करायचं स्वयंपाकाला. कारण सकाळचा स्वयंपाकाचा प्रश्न मिटतोय नाही तोपर्यंत आले दुपार, दुपार झाली की राहिलं आई गं, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला काय करायचं. विचार करून करून बायकांचं डोकं दुखतं. पण हा विचार कधी संपत नाही, कारण की एक दिवस गेलं की दुसरा दिवस आलंच, परत भूक लागतेच ना माणसाला. कधी कधी असं वाटतं ना, आपण का नाही अश्मयुगात पाहिजे होतं. म्हणजे स्वतःचं स्वतः शिकार करा, स्वतःचं स्वतः पोट भरा. आईला काय मजा आली असते ऐकले. म्हणजे बायकांना काम करायचा तापच नसता. पण तुम्हाला माहिती आहे का, तरीसुद्धा पुरुष म्हणले असते, ए चल तू शिकार करून आण, पोरांना सुद्धा खायला घाल आणि आम्हाला सुद्धा खायला घाल. कदाचित तसंच होत असणार आहे त्या काळात. त्या काळात सुद्धा बायकांच्या पाठीमागचं नाही स्वयंपाकाचा प्रश्न कधी मिटत नसणार आहे. कसं असेल ना त्यावेळेस त्या बायका विचार करत असतील, हां आज सकाळी ससा झालाय, संध्याकाळी काय करूया, हरिण पकडूया का अजून बैल पकडूया, काय करूया. त्यावेळेस त्यांचं डोकं विचार करून करून फुटत असणार आहे, नक्की स्वयंपाकाला काय करू, सॉरी सॉरी शिकार कशाची करू. बरं नुसतं शिकारीचंच नाही तर किती कामं वाचतात. भांडी घासायची वाचते ती, कपड्याचा तर पत्ताच नव्हता तरी कपडे धुवायचे वाचले असते, नवीन साड्या घ्यायचं टेन्शन गेलं असतं, हिच्या लग्नात ही साडी नेसली तर तिच्या वास्तुशांतीला कोणती साडी नेसू, हा प्रश्न नसता ना. कारण की त्यावेळेस कपडेच नव्हते. किती मग बायकांचं डोकं शांत असेल ना, विचार कसले नाहीत काय नाही, डोकं आपलं निवांत असेल. त्यामुळेच त्या लोक बायका आणि माणसं म्हणजे त्या काळातली लोक जगत असतील. आताच्या किती डोक्याला ताप होतो, कुठली साडी नेसू, स्वयंपाक काय करू, डब्याला काय करू, कालच ही केलेलं आज परत कसं रिपीट तीच करू, सारखं विचार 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 विचार, वैताग आलाय त्या विचाराला. मेन म्हणजे स्वयंपाकाचा वैताग आलाय आणि घराचा सुद्धा वैताग. कपडा धुतली तर घड्या घालून दुपारी ठेवा रे, आणि परत ती ज्या घड्या कपाटात घालून ठेवलेल्या आहेत ना परत तीच काढा, दुसऱ्या दिवशी सकाळी तीच कपडे परत घाला. म्हणजे कपाटातच कशाला ठेवायचे ती कपडे? मी म्हणते कपडे बाहेरच राहायला पाहिजेत ना, घड्या घालायचंच टेन्शन नको. पण नाही ना, घर गबाळ दिसते, घरातली मोठी माणसं ओरडतात, अजून बेडवरतीच पडलाय पसारा, कधी तो कपाटात जाणार. मी म्हणते कशाला जायला पाहिजे कपाटात, कपाटात गेला की एक रात्रमध्ये नाही गेली, दुसऱ्या दिवशी कपाटातनं बाहेर येणारच ना कपडे. नको ना, राहू दे ना घड्या घालायच्या, राहू दे बेडवरती पडून. पण नाही, घर कसं व्यवस्थित दिसलं पाहिजेत, कारण की अचानक जर कोण पाहुणे आले तर मग मात्र आपली पंचायत होते. मग काय, मग सगळे कपडे एक साथ गोळा करून कपाटात जातात. त्यापेक्षा आधीच शहाणं व्हायचं, सगळे कपडे व्यवस्थित घड्या बिड्या घालायचं, कपाटात ठेवायचं. किचन कट्ट्यावरची भांडी आपण काय म्हणतो, घासायला येईल थोड्या वेळानं, घासायला येईल थोड्या वेळानं, पण ते थोडा वेळ येतच नाही. माझ्या तर आयुष्यात कधी आला नाही थोडा वेळ, माहिती आहे का. डायरेक्ट रात्रच उजडती. मग सकाळपासूनचा राडा उपसा, परत रात्रीचा राडा उपसा.
इतका ढीग पडतो भांड्यांचा. मग काय पाय असे नाहीतर गुडघे असे दुखतात ना उभा राहून राहून. मग काय बसत उठत बसत उठत मग भांडी घासायची, दुसरा काय ऑप्शनच नाही ना आपल्याजवळ. असू दे, चला बोलता बोलता स्वयंपाक तरी झाला. नवरा म्हणतोय बाया किती उशीर झाला स्वयंपाक बनवते, पण त्याला काय माहिती स्वयंपाक बनवणं म्हणजे किती डोक्याला ताप असतो, किती बारीक सारीक गोष्टींचा विचार करावा लागतो. तुमचा झाला का नाही स्वयंपाक तयार करून नक्की सांगा.